कोपरगावात नरभक्षक बिबट्याचा अखेर खात्मा. पंधरा दिवसांच्या दहशतीचा शेवट. दोन जीव घेणारा नरभक्षक बिबट्या अखेर ठार. वन विभागाची शनिवारी मध्यरात्री अचूक कारवाई. शंभर कर्मचारी, पंधरा पिंजरे, ड्रोन शार्प शूटर्सच्या फौज फाट्यासह मोहीम फत्ते. धारणगाव शिवारात ऑपरेशन सक्सेस. कोपरगावाचा दहशतवादी बिबट्या ठार. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात तब्बल पंधरा दिवस दहशत माजवणाऱ्या नरभक्षक बिबट्याचा अखेर वन विभागानं कायमचा बंदोबस्त केला. या बिबट्यानं अत्यल्प कालावधीत दोन जणांचा बळी घेतला होता, तर अनेकांवर जीवघेणे हल्ले करून संपूर्ण तालुक्यात भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. त्यामुळे शेतकरी, ग्रामस्थ आणि ऊसतोड मजूर अक्षरशः भयभीत झाले होते. मात्र शनिवारी मध्यरात्री झालेल्या अचूक कारवाईत नरभक्षकाचा शेवट झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारातील ऊसतोड कामगाराच्या मुलीवर आणि येसगावमधील शेतात काम करणाऱ्या एका वृद्ध महिलेला बिबट्यानं उचलून नेत ठार केलं होतं. त्यानंतर शिंगणापूर येथेही एका चिमुकल्याला गंभीर जखमी केलं. परिसरातील पशुधन आणि पाळीव जनावरांवरही सतत हल्ले होत असल्याने शेतकऱ्यांचा रोष वाढला होता. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचं पाहून तसेच स्थानिकांच्या रेट्यामुळे अखेर नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याची परवानगी मिळाली आणि तब्बल शंभर कर्मचाऱ्यांचा फौजफाटा नरभक्षक बिबट्याला लक्ष्य करण्यासाठी मैदानात उतरला. दहा दिवसांच्या सर्च ऑपरेशन नंतर अखेर नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात आला. मनीष दवंगे पाटील, एस पी चोवीस तास, कोपरगाव.